येण्याचं खरं कारण असं आहे की भारताने इराणमध्ये जितकेही भारतीय उपस्थित आहे त्या सर्व भारतीयांना आव्हान केलं आहे की येत्या 24 तासात सर्वांनी इराण सोडून भारतात परत यायचं आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की इराणमध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनात जवळजवळ 2000हून अधिक नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. तिथल्या आंदोलनाच्या चेंगराचेंगरीत वातावरण खूप खराब झालेलं आहे आणि आंदोलन पण खूप वाढत चाललेलं आहे. त्यात अमेरिकेचे जे अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये असं म्हटलं आहे की इराणच्या देशभक्तांनो, तुम्ही लढत राहा आणि आम्ही तुम्हाला मदत करू. तिथल्या सर्व संस्था तुम्ही ताब्यात घ्या. मी आजपासून इराणच्या सर्व बैठका रद्द करतोय आणि लवकरच तुम्हाला मदत मिळेल. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की अमेरिका इराणमध्ये येत्या 24 तासात काहीतरी घडवू पाहत आहे किंवा घडवणार आहे. येत्या एक माझ्या माहितीनुसार मला तरी असं वाटतं की येत्या 1 ते 2 दिवसात किंवा 2 ते 3 दिवसात अमेरिका काहीतरी मोठं घडवेल आणि इराणला ताब्यातसुद्धा घेऊ शकतं आहे. कारण इराणचं जे आंदोलन आहे ते आंदोलन आता म्हणजे नियमांच्या पलीकडे गेलं आहे आणि खूप मोठं आंदोलन झालं आहे. तिथं इतकं मोठं आंदोलन चालू आहे की इराणचे जे प्रोटेस्टर्स आहेत, जे आंदोलन करत आहेत, ते तिथल्या सैन्यालासुद्धा जुमानत नाही आहे. तिथल्या अनेक मस्जिदी जाळण्यात आल्या आणि 7 करोड मुस्लिमांनी मुस्लिम धर्मसुद्धा सोडलेला आहे. हिजाब फेकून दिला. ज्या हिजाबवर हिजाबची सक्ती होती तिथल्या महिलांना, तो हिजाबसुद्धा इराणच्या जनतेने रस्त्यावर येऊन फेकून दिला आणि खमेनी सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचे पडसाद जवळजवळ जगभरात उमटतील. याचं कारण असं आहे, अमेरिकेने हे घडवून आणलेलं एक कटकारस्थान आहे असं म्हणता येईल. याच्यावरती मी एक डिटेल व्हिडिओ पण बनवणार आहे आणि लवकरात लवकर तो व्हिडिओ पण मी बनवून माझ्या या जागतिक विचार मंच यूट्यूब चॅनलवरती टाकेल. तर आजचं फक्त लाईव्ह येण्याचं कारण एवढंच होतं की भारताने इराणमध्ये राहणाऱ्या सर्व भारतीयांना 24 तासाच्या आत भारतात परत येण्यास सांगितलं आहे. याचं कारण असं आहे की काहीतरी मोठं घडतं आहे, काहीतरी मोठं घडण्याची तयारी चालू आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि येणाऱ्या काळात काय घडतं आहे याची माहिती मी तुम्हाला लाईव्ह येऊन देईल किंवा एखादा व्हिडिओ बनवून पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगेल.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.